नाशिकमध्ये चक्क सरकारने विहीर खणण्यास बंदी केलेली आहे. आता शेतकऱ्यांनी करावं काय? ऐन शेतकऱ्याच्या तोंडाशी घास आलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी नाशिकमध्ये भविष्यात पाण्याची आणीबाणी होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये भूजल सर्वेनुसार सातशे शहात्तर गावाची भूजल पातळी खालावली आहे. भूजल पातळी घटलेली गावे: एक बागलाण अठ्ठ्याण्णव टक्के, दोन चांदवड शहाऐंशी टक्के, तीन देवळा एक्केचाळीस टक्के, चार दिंडोरी एकवीस टक्के, पाच इगतपुरी तेरा टक्के, सात मालेगाव चोपन्न टक्के, आठ नांदगाव अठ्ठावीस टक्के, नऊ नाशिक अठरा टक्के, दहा नंबर निफाड एकशे अकरा टक्के, अकरा सिन्नर एकशे अठरा टक्के, बारा येवला एकशे नऊ टक्के एवढी पाणी पातळी. भूजल सर्वेनुसार सातशे गावाची भूजल पातळी खालावली आहे. तरी पाणी मित्रांनो जपून वापरा. भविष्यात आपल्याला नाशिकमध्ये शेतकऱ्या शेतकऱ्यांवर एकदम बिकट परिस्थिती उद्भवली मित्रांनो. द्राक्ष बागायतदार असेल, कांदा बागायतदार असेल, ऊस बागायतदार असेल, यांच्यावर पाण्याची एकदम भयानक परिस्थिती उद्भवली मित्रांनो. पायासाठी पाणी भेटत नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.